तर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या Wardha दौऱ्याआधी काँग्रेस आक्रमक झाल्याचं चित्र दिसतंय. विदर्भामधील समस्यांवरती काँग्रेसनं नरेंद्र मोदी यांना काही प्रश्न विचारलेले आहेत. विदर्भामधील बेरोजगारी कधी थांबणार असा सवाल काँग्रेसनं मोदींना केलेला आहे. शेतकरी आत्महत्या, महिलांवरील अत्याचार कधी थांबणार असा सवाल काँग्रेसनं पंतप्रधान मोदींना केला आहे. तर काँग्रेसनं काय सवाल केलेत आपण बघूया. औद्योगिक वसाहती ओसाड आहेत, विदर्भामधील तरुणांना स्थलांतर करावं लागतंय, बेरोजगारीचा प्रश्न केव्हा सुटणार? उपराजधानीमध्ये चिमुकलीवरील अत्याचार प्रकरणी कुणावरही कारवाई नाही, लाडक्या बहिणींचं संरक्षण कसं होणार? विदर्भामध्ये गेल्या वर्षी एक हजार चारशे एकोणचाळीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या, अमरावती आत्महत्यांचं केंद्र बनलं, याकडे दुर्लक्ष का? केंद्रामधील सरकार कृषी विरोधी आहे, शेतकऱ्यांसाठी आयात निर्यात नियम आणि हमी भावाची अंमलबजावणी केव्हा करणार असाही सवाल काँग्रेसनं केलेला आहे. महाराष्ट्राला दुष्काळमुक्त करण्याच्या घोषणेचं काय झालं हा महत्त्वाचा सवाल काँग्रेसकडनं मोदींना विचारण्यात आलाय. पंचेचाळीस सिंचन प्रकल्प अपूर्ण आहेत, शेतकऱ्यांना आणखी किती त्रास सहन करावा लागणार असाही काँग्रेसचा सवाल. रुग्णवाहिकेअभावी Gadchiroli, अमरावतीमध्ये रुग्णांचे मृत्यू होतात, हा सबका साथ सबका विकास आहे का? समृद्धी महामार्गाला तडे गेले, अपघातांचं प्रमाण वाढलं, विकसित भारताच्या शायनिंग स्टारची ही अवस्था का? मेट्रो एक दशकानंतरही अपूर्ण, कॅगनं भ्रष्टाचारावरती ताशेरे ओढले, सरकार पूर्णतः अपयशी का आहे? Wardha रेल्वे पुलाचं काम अपूर्ण आहे, महायुती सरकारची खोटी आश्वासनं भ्रष्टाचारासाठी आहेत का असाही सवाल काँग्रेसनं केलाय. आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल सध्या आपल्यासोबत आहेत. ज्ञानेश्वर, पंतप्रधान नरेंद्र मोदी Wardha जिल्ह्यावरती येत आहेत, महाराष्ट्रामध्ये येत आहेत आणि त्यात काँग्रेस आता मोदींच्या विरोधामध्ये आक्रमक दिसते आणि प्रामुख्याने विदर्भाच्या अनुषंगाने काही सवाल काँग्रेस नेतृत्वाने उपस्थित केलेले आहेत.
नरेंद्र मोदी हे विदर्भात येत असताना काँग्रेसनं विदर्भातल्या ज्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमधले प्रलंबित प्रश्न आहेत या सगळ्या प्रश्नांची सरबत्ती जी आहे ती कशा पद्धतीने केली त्याचा आपण आढावा घेतलेला आहे. एकूणच पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या विदर्भ दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसनं प्रत्येक जिल्ह्यातले जे प्रश्न आहेत हे कधी सुटणार अशा पद्धतीचा जो एक प्रश्नांचा आलेख आहे तो पाढा जो आहे प्रश्नांचा तो वाचून दाखवला, ज्यामध्ये Wardha जिल्ह्यातल्या रेल्वेच्या प्रश्नाचा संदर्भ असेल, त्यानंतर अकोला जिल्ह्यातल्या क्षारयुक्त पाण्यानं तिथल्या लोकांचं जे नुकसान झालं, जमिनींचं जे नुकसान होतंय त्याचा जो प्रश्न असेल, किंवा एकूणच महाराष्ट्राला जो दुष्काळमुक्त करण्याचा अजेंडा होता महायुती सरकारचा त्याचं काय झालं याबाबतचा प्रश्न असेल, असे वेगवेगळे प्रश्न जे आहेत ते शेतकऱ्यांच्या संदर्भातले असतील, रोडच्या संदर्भातले असतील, पाण्याच्या संदर्भातले असतील, आरोग्याच्या संदर्भातले असतील, असे प्रश्न काँग्रेसनं उपस्थित केलेले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी ज्या कार्यक्रमासाठी येत आहेत या कार्यक्रमाच्या ठिकाणी देखील अशा पद्धतीचे प्रश्न पंतप्रधानांना विचारणारे फलक झळकवले जाऊ शकतात असा देखील अंदाज आहे.
बरोबर, विरोधक एकूणच आक्रमक भूमिकेमध्ये दिसत आहेत, त्यामुळे आजच्या संबोधनामध्ये पंतप्रधान मोदी यामधल्या काही मुद्द्यांना स्पर्श करतात का, त्यावरती काही भाष्य करतात का, हे पाहणं ज्ञानेश्वर महत्त्वाचं असेल. धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.